हाय, नमस्कार. ताईचं, काकूचं आणि माझ्या गोड मैत्रिणीचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज साबुदाणा वडे बनवणार आहोत. तर साबुदाणा वड्यासाठी काय काय घेतलेलं आहे मी, एकदम छान, अगदी छान क्रंची आणि थोडेसे तिखट, म्हणजे कसं दह्यासोबत छान लागतात थोडेसे तिखट खायला. तर आपण आज साबुदाणा वड्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तर लास्टपर्यंत स्टेप बाय स्टेप बघा, म्हणजे छान समजते तुम्हाला. आणि माझ्या व्हिडिओला छान रिस्पॉन्स दिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला दाखवते मी आता साबुदाणा वड्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे. तर हे बघा, 2 वाटी साबुदाणा जो मी आहे तो भिजून घेतलेला होता. मस्त आता छान असा फुलला आहे तो. 2 वाटी साबुदाणा आहे. आणि इकडे हे 3 बटाटे मी छान असे शिजून घेतलेत. फार छान शिजले गेलेत. मॅश व्हायला तर हाताने पण असे एकदम छान असे मऊ लुसलुसीत शिजले गेले. ते बघा, छान मॅश होतात हाताने पण. आणि इकडे बघा, 1 वाटी शेंगदाणे घेतले जे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आता. आणि इकडे थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपल्याला साबुदाणा वड्यामध्ये घालायला. तर आता मी कढई गरम करायला ठेवलेली, तर तुम्हाला दाखवते. आता आपण शेंगदाणे वगैरे भाजून घेऊ. तर हे बघा, कढई गरम करायला ठेवली होती मी. आता आपण याच्यामध्ये जे शेंगदाणे आहेत ते घेऊ भाजून. छान असे मस्त छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे त्याची छान अशी साल निघून जाते. हे बघा, मस्त असे. तर हे बघा, शेंगदाणे भाजून घेते मी. आणि शेंगदाणे भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला याचे साल काढून घ्यायचे आहेत. तर छान असे थोडे कमी गॅसवर भाजणार आहे मी शेंगदाणे. हे बघा, मस्त असे शेंगदाणे आता छान भाजून झालेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे बघा, छान अशी साल काढून घेतली मी आता शेंगदाण्याची. थोडीशी साल ठेवली, कारण शेंगदाण्याची साल असणं बी गरजेची, छान चवदार लागतात शेंगदाणे त्याच्यामुळे. आता आपण हे जे शेंगदाणे आहेत तर याचा थोडासा कूट काढून घेणार आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे फिरवते मी त्याला थोडंसं. आपल्याला खूप बारीक कूट नाही काढायचा त्याचा, असं थोडंसं आदर उदर कूट काढून घ्यायचं आहे. तर हा बघा, छान असा शेंगदाण्याचा कूट काढला आहे. तर मी याच्यामध्ये तो मिक्स करणार आहे साबुदाण्यामध्ये. तो भिजवलेला साबुदाणा, छान फुललेला साबुदाणा आहे, कारण दिवसभराचा भिजवला गेलेला साबुदाणा आहे तो. तर याच्यामध्ये मिक्स करते. आणि ही जी हिरवी मिरची आहे ही धुवून ठेवलेली आहे. आता ही मिक्सरमधून आपल्याला थोडीशी काढून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये काढून घेते मी हिरवी मिरची. तर हे बघा, बाऊल चेंज केलं मी, कारण याच्यामध्ये मिक्स करता नसतं आलं आपल्याला हे सगळं हाताने. आणि हे बघा, मिरची आता काढून घेतली मी थोडीशी याच्यामध्ये मिक्सरमध्ये. आपल्याला ही पण मिक्स करायची. शेंगदाण्याचा कूट तर आपण आधीच टाकला होता. आता हा जो बटाटा आहे हाताने मॅश करून टाकायचा आहे, कारण खूप थंड झालेत ते आणि छान प्रकारे असे मऊ लुसलुसीत शिजले पण गेलेत, कारण कुकरला लावल्याच्या नंतर 3 ते 4 शिट्टीमध्ये छान शिजलं जातात ते. आता हे जे बटाटे आहे त्याच्यामध्ये पूर्ण टाकून मी छान असे मिक्स करून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते मिक्स करून पूर्णपणे. शेंगदाण्याचा जो कूट आहे मी बऱ्याच प्रमाणामध्ये घातलेला आहे तो, कारण एक वाटी म्हटल्यावर भरपूर झाला तो याच्यासाठी. आता हे मिक्स करून घेते मी पूर्ण. तर हे बघा छान असं मिक्स करून घेतलंय मी आता हे. आता आपण याचे वडे करून घेऊ. छान छोटे छोटे वडे करून घ्यायचे, खूप क्रंची वडे होतात. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे वडे तयार होईल आपल्याला वडे करूस तर तेल छान असं गरम होतं आहे. बघा छान असा वडा करून घेतला आहे मी आता, तुम्हाला दाखवते आता मस्त वडे करून. आणि तोपर्यंत तेल पण असं छान असं मस्त गरम होतं आहे. हे वडे जे आहेत मी थोडे तिखट बनवलेले आहेत, कारण तिखट वडे ना दह्यासोबत खायला, शेंगदाण्याच्या आमटीसोबत खायला. आपण हे वडे जे आहेत शेंगदाण्याच्या आमटीसोबत पण खाऊ शकतो, नारळाची चटणी, शेंगदाण्याची आमटी आणि दह्यासोबत पण. तर हे बघा छान असे वडे बनवून घेते मी आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा तेल गरम करायला ठेवलं होतं. आता मी जे वडे बनवले ते आपण तेलामध्ये सोडून घेऊ. आणि छान असं फुल गॅसवर थोडं 5 मिनटं मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपल्याला कमी गॅस करून हे वडे असे छान मस्त तळून घ्यायचे, म्हणजे छान असे क्रंची पण होतात आणि आतमध्ये पर्यंत भाजले पण जातात वडे. आता आपण त्याला छान असं तळून घेऊया. तर हे बघा छान असे एका साईडनं भाजलेत आता. आता आपण याला पलटून घेऊया. थोडंसं तेल जास्त घातलं ना तर छान भाजले जातात वडे, मस्त असे एकदम छान तळले जातात ते बघा, आणि खूप क्रंची करायला होतात मस्त एकदम. आता हे जे वडे आहेत साबुदाणा खिचडीपेक्षा आमच्या घरी वडे जास्त खायला आवडतात, कारण माझे मुलं वडे खातात. साबुदाणा खिचडी एवढे आवडीनं खात नाही, पण वडे बनवले ना तर सगळेच घरचे आवडीनं खातात बघा वडे, खूप सुंदर लागतात दह्यासोबत. उद्या शिवरात्री आहे म्हणलं तर सगळेच वडे बनवणार की खिचडी बनवणार, एकदा कमेंटमध्ये सांगा. फराळाचं काय खाणार आहात तर बघा असं छान असे लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बघा, मस्त तळता येतं त्याच्यामध्ये हे. आणि खूप सोपी रेसिपी आहे, त्याच्यामुळं घरी एकदा 100% ट्राय करून बघा. खूप क्रंची आणि चवीला एकदम भन्नाट असे. मुलांसाठी जर बनवायचे असतील तर थोडंसं तिखट कमी घालायचं, म्हणजे मुलं खातात, आणि लहान मोठ्यासाठी जर बनवायचे असेल तर तिखट घालायचं. स्पायसी वडी छान लागतात खायला अगदी. छान असे तळून निघतात आता हे. आणि शक्यतो कमी गॅसवर तळून घ्या, म्हणजे त्याचा जो क्रंचीपणा आहे कुरकुरीत होतात छान असे कमी गॅसवर तळल्यानंतर.
बघा, छान असे वडे तळून होत आहेत आता. थोडासा वेळ लागतो याला तळायला. तर हे बघा, छान असे तळून झालेत वडे आता. हे बघा, मस्त लाल कलर आलेला आहे त्याला थोडासा. आणि आपल्याला इथपर्यंतच तळून घ्यायचे वडे, जो असा कलर येईल तोपर्यंत त्याला. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त आहे बघा, किती सुंदर कलर आला आहे. तर छान झालेत अगदी एकदम क्रंची. आता एकदा त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते मी आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मस्त असे वडे रेडी आहेत आणि तुम्हाला क्रंचीपणा दाखवते. तर हे बघा, छान असा आवाज येतो त्याचा सॉफ्टनेस. खूप क्रंची झालेत वरून पण, खूप सुंदर लागतात खायला आणि आतमधून पण असे छान बघा मस्त भाजले गेलेत आणि दह्यासोबत तर अगदी सुंदर लागतात. तर मग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय. तर हे बघा, मस्त असे आवाज येतोय का, एकदम छान असे क्रंची झालेले आहेत. आणि सर्व करायचं जर म्हटलं तर मस्त दही आणि साबुदाणा. तर हे बघा, मस्त असे साबुदाणा वडे तयार आहेत. तर हे बघा, खूप क्रंची झालेले आहेत आणि चवीला अगदी भन्नाट आहेत. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.